चलो घेरडी, चलो घेरडी, चलो घेरडी. हक्काच्या लढ्याला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्र येऊया. शेतकरी, शेतमजूर, कामगार, दिव्यांग, मच्छीमार आणि मेंढपाळ बांधवांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित शेतकऱ्यांचा असूड मेळावा. एल्गार शेतकरी कर्ज मुक्तीचा शेतकऱ्यांचा असूड मेळावा. एल्गार शेतकरी कर्ज मुक्तीचा. प्रमुख उपस्थिती माननीय महादेवजी जानकर, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य आणि अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष. माननीय Bacchu kadu, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष. माननीय धैर्यशील मोहिते पाटील, खासदार, माढा लोकसभा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. माननीय कैलासजी पाटील, आमदार, धाराशिव विधानसभा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमदार, सांगोला विधानसभा, शेतकरी कामगार पक्ष. स्थळ घेरडी ग्रामपंचायत समोरील पटांगण, घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या संख्येने उपस्थित रहा. वेळ सायंकाळी पाच वाजता. निमंत्रण शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, प्रहार जनशक्ती पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक आहेत राष्ट्रीय समाज पक्ष. तेव्हा हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा, कारण हक्काच्या लढ्यासाठी सर्वांनी यावंच लागतंय. जय जवान, जय किसान.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.